येवदा येथे जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत तीन पॉईंट पाच लक्ष लिटर पाण्याच्या टाकीचे बांधकाम शासनाकडून प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने जीवन प्राधिकरण कार्यालयाने ग्रामपंचायत येवदा प्रशासनाला टाकीकरिता जागेची मागणी केली होती. त्यावर ग्रामपंचायत येवदा यांनी बाजारात असलेल्या जुन्या टाकीच्या जागी नवीन टाकी बांधण्यात यावी असा ठराव पारित केला होता. परंतु जीवन प्राधिकरण कार्यालयाद्वारे सदर जागेचे मोजमाप केल्यावर सदर जागा तांत्रिकदृष्ट्या कमी पडत असल्याचे ग्रामपंचायतला लक्षात येताच त्यानुसार ग्रामपंचायत येवदा यांनी गावातील भौगोलिक परिस्थिती तथा नागरिकांच्या सोयीने जागेची पाहणी करून ग्रामसभेत तसेच मासिक सभेत नागरिकांशी चर्चा केली. त्यानंतर विशेष मासिक सभेचे आयोजन करून नवीन जागा उपलब्ध करून देत असल्याचा ठराव पारित केला. येवदा गावातील प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते हे प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जनतेची दिशाभूल करण्याचे काम करीत असल्याचा आरोप ग्रामपंचायतीचे सदस्य सुयोग टोंबरे यांनी केला. सदर पाण्याची टाकी शासनाच्या योजनेत आधीच मंजूर होती. तसेच ग्रामपंचायत प्रशासन सुद्धा गावाच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील असते. परंतु सदर नेते हे ग्रामपंचायतीने प्रस्तावित केलेल्या विकास कामांची आणि गावाच्या विकासासाठी मासिक सभेत घेतलेल्या काही ठरावांची माहिती करून घेतात व त्यावर आपली आंदोलनाची धमकी देतात. ग्रामपंचायत प्रशासनाने कुठला निर्णय घेतला तर हे काम माझ्यामुळेच झाले अशा खोट्या बातम्या प्रसिद्धी माध्यमांना देऊन प्रकाशित करतात असे ग्रामपंचायत प्रशासनाचे म्हणणे आहे. लोकनियुक्त ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी पाण्याच्या टाकी संबंधित नियमानुसार कार्यवाही करून टाकीच्या बांधकामाचे भूमिपूजन नुकतेच ग्रामपंचायत येवद्याच्या सरपंच प्रतिभा माकोडे यांच्या हस्ते व येवदा ग्राम विकास आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब राऊत यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीचे उपसरपंच मुजम्मिल जमदार, ग्रामपंचायत सदस्य अमानुल्ला पठाण, श्याम ठाकरे, रणजित सोळंके, संतोष तिडके, राजेश गणोरकर, पंकज कैकाडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक बाळासाहेब वळदकर, रामसिंग रघुवंशी, विठ्ठल डहाके, भरत गावंडे, राजू ढोले व इतर अनेक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Vidarbha news bureau, Yeoda.